आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा वाढवला, धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ. सातारा जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या हलक्या पावसामुळे कोयना धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे दोन फुटांवरून तीन फुटांपर्यंत उघडण्यात आले असून त्यातून पंचवीस हजार दोनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जात आहे. याशिवाय कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असल्याने त्यातून एकवीसशे क्युसेस पाणी सोडलं जात आहे. यामुळे कोयना नदीत एकूण सत्तावीस हजार तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या वाढलेल्या विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी आणि जनावरांनी नदीपात्रात उतरू नये असे आवाहन प्रशासनाने केलं आहे. सध्या धरणातील पाणीसाठा एकशे एक पॉईंट पस्तीस टी एम सी शहाण्णव पॉईंट एकोणतीस टक्के इतका असून पाण्याची आवक एकवीस हजार क्युसेस एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी आहे. आज सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत कोयना येथे नऊ मिलीमीटर, नवजा येथे बारा मिलीमीटर व महाबळेश्वर येथे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.